नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा शासन निर्णय, प्रधानमंत्री आवास योजना शहरी या योजनेबाबतचा नवीन GR. या GRमध्ये राज्य शासनाने नवीन लेखाशीर्ष निर्माण केले आहेत, ज्याद्वारे या योजनेअंतर्गत निधीचे व्यवहार होणार आहेत. चला पाहूया या GRमधील महत्त्वाची माहिती थोडक्यात आणि सोप्या भाषेत. प्रधानमंत्री आवास योजना शहरी म्हणजेच शहरांमधील गरजूंना परवडणारी घरे देण्याची केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना. ही योजना डिसेंबर 2015पासून महाराष्ट्रात राबवली जात आहे. आता या योजनेतील निधीचे व्यवहार SNA-SPARSH प्रणालीद्वारे होणार असल्याने शासनाने विविध घटकांसाठी नवीन लेखाशीर्ष तयार केले आहेत. या GRमध्ये एकूण 6 प्रकारचे घटक दिलेले आहेत. नंबर 1, Beneficiary Led Construction म्हणजे स्वतःच्या जागेवर घर बांधणाऱ्या लाभार्थ्यांसाठी. Number 2, Affordable Housing in Partnership म्हणजे भागीदारी तत्वावर परवडणारी घरे. नंतर In-Situ Slum Redevelopment म्हणजे आहे तेथेच झोपडपट्टी पुनर्विकास. नंतर सिटी लेवल टेक्निकल सेल म्हणजे स्टेट लेवल टेक्निकल सेल म्हणजे तांत्रिक सहाय्य व नियंत्रण. नंतर Third Party Quality Monitoring Agency म्हणजे कामाची गुणवत्ता तपासण्यासाठी स्वतंत्र संस्था. नंतर Social Audit किंवा IEC किंवा ट्रेनिंग वर्कशॉप किंवा रिसर्च डॉक्युमेंट म्हणजे समाज लेखापरीक्षण किंवा प्रशिक्षण व माहिती प्रसारासाठी. तर या घटकांसाठी निधीचे वाटप असे केले आहे. तर केंद्राचा यामध्ये हिस्सा 50% ते 75%पर्यंत योजनानुसार आणि राज्याचा हिस्सा 25% ते 50%पर्यंत. नवीन RBI खाते क्रमांक आणि लेखाशीर्ष कोड देखील GRमध्ये नमूद केले आहेत. तर मित्रांनो, या GRद्वारे राज्य शासनाने प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजनेसाठी आर्थिक प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि संघटित केली आहे. योजनेत सहभागी संस्था, महानगर, महापालिका व अंमलबजावणी यंत्रणा या नवीन लेखाशीर्षानुसार काम करतील. जर तुम्हाला या योजनेतून घर घ्यायचं असेल तर आपल्या शहरातील नगर परिषद किंवा महानगरपालिका कार्यालयाशी संपर्क साधा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच माहितीचे व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीच्या एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.